नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण MapmyIndia अॅपच्या अद्भुत वैशिष्ट्यांवर चर्चा करणार आहोत. या ॲपने आपल्या जीवनात स्थानिक रस्ते, स्थानिक शोधणे, रस्ते ओळखणे आणि विविध स्थानांची माहिती मिळवणे किती सोपे केले आहे हे जाणून घेऊया. MapmyIndia हे भारतीय नकाशा सेवांचा उत्कृष्ट स्रोत आहे. हे ॲप आपल्याला नेहमीच्या प्रवासासाठी, स्थानिक दुकाने शोधण्यासाठी किंवा गंतव्यस्थळावर पोहोचण्यासाठी मदत करते. चला तर मग या ॲपच्या काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्यांवर एक नजर टाकूया. अचूक नकाशे. MapmyIndia अॅपमध्ये आपल्याला अचूक आणि अद्ययावत नकाशे मिळतात. उदाहरणार्थ, आपल्याला एखाद्या शहरातील नवीन रस्ते, ट्रॅफिक स्थिती पाहू शकतात. स्थानिक शोध. हे ॲप जवळच्या रेस्टॉरंट, बँक, शाळा, इतर स्थानांची माहिती सहजपणे मिळवून देते. आपल्याला पिझ्झा शॉप्स किंवा हॉस्पिटल शोधायचं असल्यास ॲप एकाच क्लिकवर आपल्याला सर्व दाखवते. रस्त्यावरची ट्रॅफिक माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. MapmyIndia ॲपची आपल्याला रस्त्यावरच्या ट्रॅफिक अडथळ्यांची माहिती देते, त्यामुळे आपल्याला योग्य मार्ग निवडता येतो. ॲपमध्ये GPS आधारित मार्गदर्शन सुविधा आहे, जी आपल्याला आपल्या गंतव्यस्थळावर पोहोचवण्यासाठी योग्य मार्ग दाखवते. इंटरनेटच्या अभावातही आपल्याला नकाशे पाहता येतात, त्यामुळे प्रवास करताना इंटरनेटची चिंता न करता आपल्याला आपल्याला मार्गावर राहता येते. या व्हिडिओमुळे आपल्याला MapmyIndia अॅपच्या सर्व वैशिष्ट्यांबद्दल माहिती मिळेल. आपण आपल्या दैनंदिन जीवनात या ॲपचा कसा वापर करायचा हे शिकाल. हे प्रवास आणि प्रवास अधिक सुखद बनवू शकाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपल्या विचारांना कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आणखी रोचक माहिती घेऊन येत आहोत. धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया आणि विचारांची आम्ही अपेक्षा करतो. चला, या अद्भुत ॲपच्या सहाय्याने आपल्याला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. धन्यवाद.